श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एक वेळ उपाशी राहिलात तरी चालेल, नवीन वर्षात घरात घेऊन या या तीन वस्तू. घरात सोन्याचा धूर निघेल, घरात येत राहील पैसाच पैसा. तर मित्रांनो, लवकरच 2023 हे वर्ष संपून 2024 सुरू होणार आहे. सध्याची एकूण स्थिती पाहता आगामी वर्ष करिअर, व्यवसाय, कुटुंब, यश, पैसा आदी दृष्टिकोनातून कसं असेल असा विचार आपल्याला प्रत्येक जणालाच पडलेला असतो. घरात सुख, समृद्धी, समाधानाचं वातावरण राहावं, सर्व अडचणी दूर व्हाव्यात, पुरेसा पैसा आणि प्रत्येक कामात यश मिळावं असं प्रत्येकाला वाटतं. यासाठी अनेक जण ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र जाणकारांचा सल्ला घेतात. काही वस्तू खरेदी करून त्या घरात ठेवल्या तर या गोष्टी सहज साध्य होऊ शकतात. वास्तुशास्त्रात या वस्तूविषयीची माहिती, त्याचे फायदे नमूद करण्यात आलेले आहेत. लवकरच नवं वर्ष सुरू होत आहे. नव्या वर्षात जीवनात समाधान लाभावं यासाठी काही वस्तू खरेदी करून त्या घरात तुम्ही ठेवू शकता. या वस्तू कोणत्या, त्याचे फायदे काय आहेत हे सविस्तरपणे जाणून घेऊयात. लवकरच 2024 हे वर्ष सुरू होणार आहे. येणारं वर्ष आनंद, समाधान आणि यश देणारं असावं असं प्रत्येकाला वाटत आहे. वास्तुशास्त्रानुसार नव्या वर्षाच्या निमित्ताने तुम्ही काही वस्तू खरेदी करून त्या घरात ठेवल्या तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात, तसंच तुमच्या आर्थिक समस्या देखील दूर होतील. तर त्यातील नंबर 1 आहे तुळशीचं रोप. नवीन वर्षाच्या निमित्ताने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे इंडोअर प्लांट लावणं शुभ मानलं जातं. तुम्ही या निमित्तानं तुळशीचं रोपही लावू शकता. तुळशीचं रोप घरात लावणं शुभ फलदायी मानलं जातं. नंबर 2 आहे मोरपीस. भगवान श्रीकृष्णाला मोरपीस, ज्या घरात मोरपीस असतं तिथं लक्ष्मीचा वास असतो. नवीन वर्ष आनंदाचं जावं असं वाटत असेल तर मोरपीस अवश्य खरेदी करा आणि ते घरात ठेवा. मात्र केवळ 1 ते 3च मोरपीसच खरेदी करा.
नंबर 3 आहे हसरा बुद्ध. नव्या वर्षाच्या सुरुवातीला लाफिंग बुद्धाची मूर्ती खरेदी करणं सर्वोत्तम मानलं जातं. ही मूर्ती नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावी. यामुळे घरात कधीच पैसा कमी पडत नाही, आर्थिक समस्या निर्माण होत नाही. कासव. नवीन वर्षाच्या सुरुवातीला धातूचं कासव खरेदी करणं शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रात कासव हे सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं गेलं आहे. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी पितळ, तांबे किंवा चांदीचे कासव तुम्ही खरेदी करू शकता. नारळ. एक लहान नारळ कापडात गुंडाळून तिजोरीत ठेवावा. यामुळे पैसा आणि समृद्धी कायम राहते. या नारळाचा वापर अन्य काही गोष्टीसाठीही केला जातो. नंबर 6 आहे शंख. घरात शंख ठेवल्याने सुख, समृद्धी आणि पैसा कायम टिकतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक शंख खरेदी करावा. त्याची पूजा करून तो पैसे ठेवण्याच्या जागे किंवा तिजोरीत ठेवावा. यामुळे प्रगतीचे मार्ग खुले होतात. पैशाची कधीच तुम्हाला कमतरता भासणार नाही. नंबर 7 आहे हत्तीची मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार धातूपासून तयार केलेली हत्तीची मूर्ती घरात ठेवणं शुभ मानलं जातं. यामुळे घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहते आणि वाईट शक्ती नष्ट होतात. नवीन वर्षाच्या निमित्ताने तुम्ही चांदीपासून तयार केलेली हत्तीची मूर्ती खरेदी केली आणि ती घरात ठेवली तर घरात सुख, शांती, समृद्धी कायम राहील. अशा प्रकारे ह्या वस्तू घरात नक्कीच घेऊन या. घरात लक्ष्मी पाणी भरेल, घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना देखील शेअर करा. आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.